जय श्रीराम मंडळी, स्वागत आहे अजून एकच्या व्हिडिओमध्ये. आज आपलं एक पार्सल आलेलं आहे आपल्या 390चं, तर त्याला घ्यायला जातो आहे आपण सकाळमध्ये. त्यांचा कॉल आला मला, ते मुंबईवरनं मागवलेलं आहे मी. तर कोल्ड स्टार्ट पण होऊन गेली आपली 390. तर आता निघू आपण डायरेक्ट प्रेस मारुती मंदिर, तिकडेच येते पोस्ट ऑफिस, तिथून कलेक्ट करायचं आहे आपल्याला. आणि आपला हा सेकंड मॉडिफिकेशन व्हिडिओ येणार आहे Duke 390चा. चला, सोबत पण कोणी नाही म्हणून मी मोठी बॅग घेऊन घेतलेली आहे. मोठं पार्सल आहे म्हणे. यार रिक्षावाला कोणी ना कोणी आड येतच मला. आज शिवजयंती मंडळी, शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओ हो हो हो, मॉर्निंग मॉर्निंग की राइड बहुत खतरनाक होते भाई लोग. मॉडिफिकेशन 2 तुम्हाला बोललो तुम्ही हळूहळू हळूहळू आपण मॉडिफिकेशन करू, एक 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 एक. तर हा सेकंड मॉडिफिकेशन व्हिडिओ राहणार आहे आपला. तर व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला मी काय ऑर्डर केलेलं आहे काय नाही मुंबईहून. त्याच्याने ना बॉस इतका खतरनाक लुक वाढून जाईल आपल्या 390चा, भयंकर म्हणजे भयंकर खतरनाक लुक वाढून जाईल. थंडी पण कमी झाली ना आता, ऊन पडायला लागलेलं आहे. इकडे राईट साईडला टर्न घेऊन घेऊ आपण. ओ हो हो हो, शहादा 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 पोचून गेलो. घरापासून नाही, खूप लांब येऊन लागते यार.
प्रेस मारुती मंदिराकडे जायचे, त्यांना मला माहिती पण नाही यार, मी शहाद्यात राहतो आणि मला माहिती नाही. विचार करा, साधी गोष्ट आहे का? या अशा लोकांवर कधीच भरोसा ठेवायचा नाही. चालता चालता मध्ये घुसून जाता असे. हे आलो आपण आता बस स्टँडकडे. इथे जरा थोडीशी नॉर्मल हळूहळू करू आपण. खूप एक्सायटेड आहे मी, <laughs> म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती माझी की ते मागवू ते पार्ट्स, आणि म्हणजे पार्ट्स सांगता येईल का काय सांगता येईल त्याला, आणि मॉडिफिकेशन करू, ते इन्स्टॉल करू आपल्या 390ला. तो दिवस येऊन गेला. हे प्रेस मारुती कुठे आहे ते विचारावं लागेल आपल्याला. दादा प्रेस मारुती कुठे आहे? प्रेस मारुती मध्ये तिकडे तिकडे सापडलं सापडलं. हां बरोबर, इकडे जत्रा वगैरे भरते असं बोलला जातो. तिथं गेल्यावर त्याला कॉल करायचा आहे. या इकडच्या साईडला आहे. इथे कोणतं ऑफिस आहे यांचं? मेन्स पार्लर्स वगैरे, त्याला कॉल करून देऊ आपण आता. रामजी पावर्स समसामे, इस पे कॉल कर देते. वाह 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 वाह, रिंगटॉंग <laughs> कॉलर ट्यून.
हॅलो,
हा दादा कुठे यायचंय? मी हे रामजी पॉवर टूल्स कडे आलेलो आहे.
या ना, या ना, पुढे या ना.
अजून सरळ का?
हा, या रामजी टोल पारचं बघा, लेफ्ट साईडला टर्नल आहे बिल्डिंग.
काय
पुढे या ना, पुढे या ना.
पुढे येऊ का? पुढे ना?
या, हा, या पुढे या. रामजी टोल पॉवरच्या दुकानाकडून पुढे या.
रामजी टूल्स आहे त्याच्या राईट साईडला टर्न घ्यायचं आहे का डायरेक्ट सरळ यायचं आहे?
नाही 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 नाही, जाई सरळ या, सरळ या. बघा, मी लाल बॅग करून उभा आहे.
चालेल चालेल, आलो आलो. चला मंडळी, सीधच जायचं आहे आपल्याला. ओके, भेटून गेले. कोणते हे आहे का? चालेल चालेल, पोहोचून गेलो मंडळी. डिलिव्हरी वगैरेचं काय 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 नाही. खूप चला घेऊन घेऊ पार्सल आपण. कोणतं आहे दादा? जास्त मोठं आहे का हे आहे का ते?
कुठे उघडायला?
हां हे बरोबर.
Vrushabh More ना?
Vrushabh More. मंडळी येऊन लागलंय आपलं पार्सल. पार्सल घेऊन पण घेतलं. आता डायरेक्ट घरी. याला इन्स्टॉल करायचं कसं आहे काय ते बघू आपण घरीच. यूट्यूबला एक एखाद दोन व्हिडिओ बघू. जर घरी करता येईल तर घरीच करून टाकू, नाही तर मग आहे आपला अझीम दादा. खूप म्हणजे खूप लवकर आले यार. KTMचं म्हणजे एक ऑफिशियल वेबसाईट आहे हे. इंस्टाग्रामला पण फॉलो करू शकता. तुम्हाला मी इंस्टाग्रामचं पण आणि वेबसाईट पण आहे ना ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. जे आपण माझ्या मित्राकडे एखाद्या कोणाकडे पण KTMची बाईक असेल, Duke RC 390 वगैरे, ह्या ज्या सगळ्या प्रकारच्या बाईक वगैरे असतील KTMच्या, एक एक वस्तू तुम्हाला भेटून जाईल. आणि डिलिव्हरी म्हणजे खतरनाक, खूप म्हणजे खूप फास्ट आहे. डायरेक्ट 2 दिवसात येऊन लागलं माझ्या घरी हे. म्हणजे घरी तर नाही, मी आलो इथे घ्यायला, पण लवकर आलं बुवा, खूप भारी.
डोल्या इकडे चल, आपण हे ओपन करू. चल मंडळी, घरी आला सरकणार आहे का मध्ये मध्ये तर डोल्या. अरे शूटिंग चालू आहे ना. इकडे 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 मोबाईल जेमतेम ठेवला आहे ना मी, थांब ना. आ बापरे, काय दाखवतोय तिथे? आपण हे दाखवायचे तिथे आपल्याला, थांब. ओ बापरे, गाडी केली चालली. इकडे इकडे मंडळी, this is 390 tank panel. Tank panel, ओ भाई खतरनाक भाई. अजून एक दाखवतो तुम्हाला. दोन्ही गेला. हो, हे राईट साईडचं आहे, हे लेफ्ट साईडचं आहे असं. खतर. जय श्रीराम मंडळी, पार्सल आणलं आहे खाली. हे पाहे आपलं. आता हिचे हे टँक पॅनल खोलायचे आपल्याला आणि इकडचं पण तिकडचं पण खोलून मग यांना इन्स्टॉल करू आपण.
Looking at myself like I'm someone else. I can't feel my pulse, better get some help. God, I feel so tired, I can't keep covering up my mental health. No, I'm getting tired of losing faith and everything I see.
आपल्या बाईकचं जे की पाणी वगैरे राहतं, याच्यामधूनच काढून घेऊ पाणी. ते भरपूर दिवस झाले काढलेले नाही यांना. कोणता लागतो कोणता नाही बघू. हा लागतो पण ह्याच्यापेक्षा छोटा लागेल. हाय वाटतं. ओके लागला.
Knows I'm born this way. God knows I'm born this way. God knows I'm born this way. Somewhere deep the deepest blue, I will find you. 'Cause I'm a sinner.
मंडळी बघून घ्या आता, इतकी भयंकर म्हणजे भयंकर मेहनत लागली याला बसवायला, सांगू नका तुम्ही. अरे पागल होऊन गेलो होतो. हे आता बघून घ्यायचा लुक कसा दिसतोय काय. इथं रूममध्ये जे अजून रूममध्ये काय तुम्हाला बरोबर दिसणार नाही, बाहेर काढेल आणि मस्त 1 2 3 सिनेमॅटिक शॉट्स वगैरे घेऊन तुम्हाला दाखवेल, इन्स्टाला टाकेल, इन्स्टाला चेक करून घ्यायचं तुम्ही कसं आहे काय आहे ते. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका तुमच्या भाऊला. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहू आपण. आणि ओके.
God knows I'm born this way. God knows I'm born this way.